बाजूचं पूर्ण असं जे रस्त्याचं स्ट्रक्चर होतं ते पाडण्यात आलं आहे.
या बातमीचे प्रायोजक Shobha nursing home private limited, जागतिक स्तरावरील यशस्वी टेस्ट ट्यूब बेबी सेंटरपैकी एक. संपर्क seven four four seven seven four double five double zero.
Solapur शहरातील दमाणीनगर येथे एकशे तीन वर्ष जुना असलेला ब्रिज नुकताच पाडण्यात आला आणि त्याच्यानंतर गेल्या आठ दिवसात इथलं पाडकाम उर्वरित दुतर्फा जे ब्रिज आहे त्याचं पाडकाम अत्यंत गतीने सुरू आहे. आपण पाहू शकता की या बाजूचं पूर्ण असं जे रस्त्याचं स्ट्रक्चर होतं ते पाडण्यात आलं आहे आणि रेल्वेनं ही जी मंजुरी दिली होती त्यानंतर भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून हे दोन्ही बाजूचे असलेले रस्ते पूर्णपणे खोदकाम करण्यात येत आहे. एक वर्षभरात या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून नवीन ब्रिज बांधला जाणार आहे आणि ह्या दमाणीनगरचं जो स्ट्रक्चर होतं एकशे तीन वर्ष जुनं ते पाडलेलं आपल्याला पाहायला मिळतं व्हिडिओच्या माध्यमातून. हेच ते जुनं स्ट्रक्चर होतं, हाच तो जुना रस्ता होता जो दमाणीनगरच्या बाजूचा आहे, तो पूर्णपणे खालीपर्यंत आता आपण बघतो की एवढं खोदकाम झालेलं आहे. म्हणजे रस्त्याची जी जवळपास वीस बावीस मीटर होती तेवढी रुंदी खोदकाम करण्याचे काम अत्यंत गतीने सुरू आहे. जुने दगड, जुने स्ट्रक्चर, जुने लोखंड हे खरंच दररोज कौतुकाचा आणि चर्चेचा विषय असतो. अत्यंत हेवी स्ट्रक्चर त्यावेळेस हे उभारण्यात आलं होतं, त्यामुळंच एकशे तीन वर्ष या रेल्वेच्या ब्रिजनं सोलापूरकरांना सेवा दिली. मात्र कोणताही अपघात किंवा काहीही घटना या ब्रिजवर घडलेली नाही. इथलं दगड देखील अद्यापही मजबूत आहेत. नवीन जो ब्रिज बांधला जाणार आहे तो अण्णाभाऊ साठे चौक म्हणजेच भैया चौकातून ते दमाणीनगरपर्यंत जवळपास सातशे मीटर असा तो रुंदीचा असणार आहे. हा पहिला जो ब्रिज होता तो पाच मीटर उंचीचा होता, आता नव्याने सात मीटर उंचीचा ब्रिज केला जाणार आहे. आणि ह्या रेल्वे ब्रिजच्या दुतर्फा साडेपाच साडेपाच मीटरचा सर्व्हिस रोड असणार आहे आणि साडेसात साडेसात मीटरचा हा मुख्य रस्ता असणार आहे.
Rajmudra Residency Phase three Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase three, Balasaheb Thackeray Chowk, near C N S Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on seven zero double six nine four two five seven zero or double eight double five zero five double five double three. Enjoy luxury living space.